महिना अडथळे अडचणीचा, परिश्रमातून मोठ्या लाभाचा. गुपित राहायला शिका, पण स्वतःला विसरू नका, कारण वृश्चिक राशीच्या डोळ्यात जग वाचता येतं, पण त्यांचं स्वतःचं मन केवळ त्यांनाच कळतं. गर्दीत शांत राहा, पण गरज पडली तर बोलायला घाबरू नका. ही बाब वृश्चिक राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव लाभस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. वृश्चिक रास अत्यंत गूढ आणि चुंबकासारखं अत्यंत लोकांना आकर्षित करणारी रास आहे. लोकांना वाटतं की तुम्ही शांत आहात, परंतु तुम्ही सतत काहीतरी विचार करत असतात. त्यामुळे मन आणि डोकं शांत ठेवणं गरजेचं आहे. राशी स्वामी स्वतः लाभस्थानात विराजमान असून त्याची दृष्टी धनस्थानावर आहे. त्यामुळे लाभ होणं, धनसंचय होणं, सकारात्मक विचार निर्मिती होणं, क्रिएटिव्हिटी वाढणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत. त्यामुळे अडथळे येतील, अडचणी येतील, मात्र त्यासोबतच अचानक धनलाभाचे योग देखील निर्माण होतील. सासरवाडीकडून देखील धनप्राप्तीचे योग निर्माण होत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचे परिश्रम बऱ्यापैकी वाढणार आहेत. कदाचित बॉस तुमच्या टेबलजवळ येऊन तुम्हाला सांगतील की तुमच्यावरच विश्वास आहे, तुम्ही देखील मनोभावे ते काम पूर्ण कराल. बॉस कितीही गोड बोलले तरी काम पूर्ण करा आणि योग्य विश्रांती देखील घ्या. प्रवासाचे अनेक योग निर्माण होत आहे. अचानकपणे काही निर्णय देखील घ्यावे लागतील.
भावंडांसोबत चर्चा होण्याचे देखील योग आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. काळाचा पूर्ण लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना फारसा शुभदायक म्हणता येत नाही, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग नाहीत. म्हणून जे जातक वास्तू किंवा वाहनाचं नियोजन करीत असतील त्यांनी कुठल्याही प्रकारची घाई न करता थोडी प्रतीक्षा करावी. सोबतच तुम्हाला आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. वाहन चालवताना देखील योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. अभ्यासातली एकाग्रता वाढेल. तुम्ही भरपूर वेळ अभ्यास करण्याचा प्रयत्न कराल, तशी तुमच्या इच्छा देखील असेल, परंतु मध्येच काहीतरी अडथळा येऊ शकतो. प्रेमाच्या बाबतीत सावध राहा, कारण फसवणुकीचे योग आहेत. त्यामुळे नवीन मैत्री होणार असेल तर विचारपूर्वक मैत्री वाढवा. संततीच्या बाबतीत प्रगतीदायक गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील, त्यामुळे मनाला एक समाधान प्राप्त होईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात वृश्चिक जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. मात्र काही जातकांना पोटाच्या संबंधित समस्या जाणवू शकतात. आधी कर्ज घेतलेलं असेल तर त्याचा तणाव येऊ शकतो, कदाचित दडपण देखील येऊ शकतं. मात्र त्यातून तुम्ही नक्कीच बाहेर पडाल. स्पर्धक तुमच्या तयारीपुढे हतबल होतील. तुमची सातत्याने प्रगती सुरू राहील. थोडक्यात या दृष्टीने तुम्हाला संमिश्र परिणाम प्राप्त होतील असं आपण म्हणू शकतो. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीतील तुमची जबरदस्त कामगिरी हा या महिन्याचा तुमच्यासाठी विशेष विभाग आहे. मात्र तुम्ही केलेल्या कामगिरीचं श्रेय तुम्हाला मिळेल याची शाश्वती देता येत नाही. व्यवसायात नवीन योजना आखाल, त्याचा तुम्हाला फायदा देखील होईल आणि तुमची योजना ही केवळ तुमच्या टेबलवर असेल, त्यामुळे त्याचा मोठा फायदा होताना दिसून येत आहे. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे कर्मेश भाग्यस्थानात विराजमान आहेत आणि महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात ते कर्मस्थानात जाणार आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. राशीस्वामी लाभात असणं आणि धनस्थान पंचम स्थानावर त्याची दृष्टी असणं हा देखील मोठा शुभसंकेत आहे. थोडक्यात भाग्य तुमच्या बाजूने आहे, परंतु तुम्हाला धैर्य ठेवावं लागेल. त्यात वृश्चिक राशीचं भाग्य हे अचानक उगवतं आणि अचानक माळवतं, हे तुमच्या भाग्याचं नेहमीचंच वैशिष्ट्य सांगता येईल.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्मस्थानात केतू ग्रह विराजमान आहे. काही लोक विनाकारण तुमच्यावर संशय घेतील, त्यामुळे डोकं शांत ठेवा. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या केवळ कर्मावर केंद्रित करा. सर्व काही व्यवस्थित होईल यावर विश्वास ठेवा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण राशीस्वामी मंगळदेव स्वतः लाभस्थानात विराजमान आहेत. लाभाच्या अनेक संधी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. शेअर मार्केटमधून, वास्तूतून, जुन्या गुंतवणुकीतून अशा अनेक ठिकाणाहून तुम्हाला लाभ होताना दिसत आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करायला हवा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक अचानक काहीतरी खर्च करतील, खरेदी करतील, एखादा रहस्यपूर्ण कोर्स करण्याचा प्रयत्न करतील. याशिवाय प्रवासाचे, परदेशगमनाचे योग आहेत. मात्र आपलं बजेट सांभाळा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. तुमची इच्छाशक्ती आणि परिश्रम जबरदस्त आहेत. अडचणी येतील, मात्र त्यावर मात करून तुम्ही यश गाठणार आहात. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर 1, 5, 9 मधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान अधिक दिसून येतं. परंतु या वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता, जसं गुरुदेवाची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक, त्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढेल. चंद्र जर 1, 5, 9 स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होत आहे. म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून पुरेसा उपाय होत नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी 5, 14, 22 हे शुभ दिवस आहे. महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 2, 12, 20 हे दिवस अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल. म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत.
अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. सध्या गुरुदेव अतिचार गतीत आहेत आणि शनिदेव वक्री अवस्थेत आहे. त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय करणं सर्वांसाठी उपयुक्त ठरेल. त्यातून धार्मिक मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल. विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामायिक उपाय म्हणून ओम नमः शिवायचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरिबांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करायला हवं. तर शनिवारी पिंपळाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती, शनिदेवांची वक्री गती आणि श्रावण महिन्यात तुमची मनशांती व ग्रहशांतीसाठी उपयुक्त आहे. या सामूहिक उपायांसह वृश्चिक राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही मंगळ व गुरु या दोन ग्रहांच्या मंत्राचा जप करा. शिवमंदिरात लाल पुष्प अर्पण करा. शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला. या उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन सर्व राशींसाठी ऑगस्ट 2025 हा महिना कसा राहील यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.